त्याच्यासाठी तुमचं नाव सांगायचं, तुमचं पद सांगायचं. दादा, आज उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत तुम्ही पक्षप्रवेश केलाय, काय सांगाल याबद्दल?
मी सतीश पाटील बाबर राष्ट्रकर. मी शेकापा युवा जिल्हा अध्यक्ष म्हणून एक वर्ष काम बघितलेलं आहे. माननीय आमच्या श्रद्धास्थान आशाताई यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम केलं होतं, पण कुठंतरी माझ्या कामाचा यंत्रणा मला बरोबर वाटली नाही म्हणून आम्ही एकनाथदादासोबत काम करतो सध्या. आणि एक आमचं अहोभाग्य म्हणू की आम्ही पक्षप्रवेश आणि त्याच वेळेस पक्षप्रमुख यांच्या हाताने माझा पक्षप्रवेश झाला. ही कुठंतरी ध्येयामध्ये साखर पडल्यासारखं झालं आणि 100% इथून पुढं पक्ष असेल किंवा दादा असतील यांच्या हाताला बळकटी देण्यासाठी किंवा आणखीन बळकट करण्यासाठी 100% आम्ही काम करू. जय महाराष्ट्र. प्रश्न काय?
दादा, आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत आपण पक्षप्रवेश केलाय, काय सांगाल याबद्दल?
मी 1987चा शाखा प्रमुख असून मी 2009 पर्यंत शिवसेनेचा तालुका प्रमुख होतो. माझी मिसेस पंचायत समिती सभापती होती. तर थोडं 2009ला माननीय आपले रोहिदास चव्हाण यांची उमेदवारी घटल्यामुळं त्यावेळेस कळत न कळत आम्ही राजीनामा दिलो, पण आम्ही कुठंच कोण्या प्रवाहात नव्हतो. पण आज अशी देशावर वेळ आलेली आहे की उद्धव साहेबाशिवाय आज आपल्या महाराष्ट्राला पर्याय नाही. त्यांनी जे 2.5 वर्षाच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये त्यांनी प्रशासन चाललं, कोविड काळामध्ये त्यांनी म्हणजे प्रत्येक कुटुंबाला आपलं कुटुंब मानून म्हणजे जे म्हणजे आरोग्याची हानी लोकांची होतं त्या काळामध्ये महाराष्ट्र सांभाळला. त्यांच्यावर पूर्वी माझा विश्वास होता आणि मी माझी घर वापसी माझी तालुका प्रमुख असल्यामुळं मी आज एकनाथदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली मी आज माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या कडे मी आज पक्षप्रवेश केला.